गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
फिर्यादी गेल्या 17 मेला जी 17 तारखेला जी 7 मेला जी घटना झालेली होती, म्हणजे माझी बहीण वच्छिला सरदार चव्हाण आणि माझे भाचीचे मयत झालेले असून या घटनेला फार लांबवल्यानंतर मी काल आज मला काही अजूनपर्यंत शंका आलेली नाही आहे. याच्यावरती पोलीस प्रशासन याच्यात मला वाटतं कुठेतरी कमी पडलेले आहेत. याच्यावर काही निर्णय लागलेला नाही आहे. NDPSचा जो गुन्हा दाखल केलेला असून गांजा अंमली पदार्थ जो काही सापडलेला आहे त्याच्यात या गुन्ह्याबद्दल तर काही आम्हाला अजूनपर्यंत काही अनुभव मिळाला नाही.
पण ते आज न्यायालयीन कोठडी या सगळ्या आरोपींना मिळालेली आहे, त्याच्या संदर्भात तुमचं काय बोलणं?
आम्हाला तर असं वाटत होती की जी काही कारवाई चालू आहे ती कठोर कारवाई व्हायला पाहिजे. पोलिसांना आम्ही बोललो होतो की साहेब आम्हाला फक्त आज न्यायच पाहिजे, न्यायाबद्दल आम्हाला दुसरं काही नाही. पण आम्हाला का आता कुठेतरी वाटतोय की आम्हाला न्याय मिळालेला नाही.
चौथा आरोपी.
आज कोर्टामध्ये हा पण मुद्दा समोर आला की ज्यावेळेस त्यांचा जबाब मुंबईमध्ये घेण्यात आला तर त्यांनी ड्रायव्हरचं नाव सांगितलं होतं, पण पोलिसांनी आजपर्यंत तपास नाही केला आहे.
ड्रायव्हर पूर्णपणे आम्हाला पोलीसवाल्यांनी पण सांगितलं होतं की अर्णव कौल ही गाडी चालवत आहे म्हणे, आपण CCTV footage वगैरे संपूर्ण घेतलेलं आहे म्हणे, त्यांचं काही चिंता करू नका म्हणे तुम्ही, असं आम्हाला स्पष्टपणे पोलीस डिपार्टमेंटवाल्यांनी सांगितलं होतं त्या दिवशी.
पण मग आज पोलीस त्याच मुद्द्यावर पोलीस कोठडी मागताय की आम्हाला ड्रायव्हर कोण आहे, चौथा व्यक्ती कोण आहे तो शोधायचा आहे. म्हणजे पोलीस तपास कुठेतरी भरकटतोय का?
तेच ना, मला तर स्वतःहून आता हे कळत नाही की काय याच्यामागे कुठला काय चाललं आहे, मला अजिबात कळत नाही या गोष्टीबद्दल. की ड्रायव्हर आम्हाला एकीकडे म्हणता की ड्रायव्हर अर्णव कोल आहे आणि दुसरीकडे म्हणताय की दुसरा ड्रायव्हर चौथा कोणीतरी शोधतोय. हा पर्याय काय, कुठला विशेष आहे हा?
CCTV footage दाखवलं त्यांनी आपल्याला.
अजूनपर्यंत 17 म्हणजे घटनेला लावून कमीत कमी आज महिना व्हायला आला तरी ब्लड संपल्याचे रिपोर्ट वगैरे काही आलेले नाही आहेत. जे काही अंमली पदार्थ आपण चेकअपला पाठवलेले ते पण त्यांचा रिपोर्ट आलेले नाही आहे. म्हणजे मला असं कुठेतरी वाटतोय की हा कायदा पैशावाल्यांसाठीच आहे, गरिबांसाठी हा कायदा निष्पन्न झालेला नाही आहे.
दादा, दुसरी गोष्ट, गिरीश महाजन जे अपघात घडल्यानंतर 18व्या दिवशी मीडियाशी बोलतात, 5 लाखाच्या मदतीची घोषणा करतात, पण 18 दिवसात पाठपुरावा नाही झाला मंत्र्यांकडून काही.
आता हे बघा, ज्याची ज्याची सगळ्यांची भूमिका असते साहेब. मला तर मी तर स्पष्टपणे सांगतोय की गरिबाकडे कोणी लक्ष देत नाही, पैसेवाल्यांकडे तर भरपूर लोक धावत जातात, पण आम्हाला तर आज आम्हाला समजून गेलं की न्याय काय आहे. गरिबाला कोणी पाठिंबा देणारा असा न्याय कोणी नाही आजपर्यंत मला समजून गेला. आज
पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय आहे का तुमचा?
संशय.
या तिघांना निर्दोष सोडण्याचा प्रक्रिया चालू झाली आहे.
आज हे जे आरोपी आहेत त्याच्यात चौथा आरोपी पण होता, पण चौथा आरोपी काही त्यांनी डिक्लेअर केलेले नाही आजपर्यंत आणि तिसऱ्या आरोपींना आज ही सुटका अशी मिळते कोर्टाकडून.
पोलिसांच्या भूमिकेवर संशय आहे का मग तुमचा?
हो, 100% 100% पोलीस कुठेतरी कमी पडलेले आज, मला स्पष्टपणे दिसतंय.
100%.
कशामुळे कमी पडलं?
यांचं म्हणणं आहे की बा तुम्हाला ऍक्सिडेंट झाल्यावर दुसऱ्याने सांगितलं होतं की तिथे अपघात झालेला आहे, त्या मुद्द्यावरच हे सगळं पॉईंट आउट करताय.
बरोबर साहेब.
मुलीचे वडील इथं आहेत. मुलीच्या वडिलांनी त्यांना गाडीतनं बाहेर काढलेलं आहे आणि जेव्हा माहिती मिळाली की ॲक्सिडेंट झालेला आहे, गावातले नागरिक पळत गेले आणि ह्या ज्येष्ठ 3-4 लोकांनी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांना बसवलं आणि त्यानंतर गावातले जे काही इतर लोकं आले, त्यानंतर काही वादावादी झाली. त्यांनी जातीवाचक काहीतरी शब्द तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं, बाहेरचं कोण व्यक्ती होतं त्याने, त्यामुळे नंतर ते गोंधळ झाला. मात्र ह्या लोकांनी त्यांना तिथं पकडलं, त्यांना ड्रायव्हिंग सीटवरून खाली काढलेलं आहे. म्हणजे दोघांपैकी एक ड्रायव्हर होता, एक तर अर्णव कौल असेल किंवा पवार असेल, दोघांपैकी एक ड्रायव्हर आहे. हे स्वतः मुलीचे वडील यांनी त्यांना बाहेर काढलेलं आहे. मग तिसरा चौथा व्यक्ती कोण आहे? ड्रायव्हर तोच आहे ना, दोघांपैकी एक असला पाहिजे हे. आणि यांनी CCTV footage आम्हाला दाखवले तपास अधिकाऱ्यांनी. आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो की हा अर्णव कौल हा ड्रायव्हर तिथं दिसतोय, त्याच्या हातावरचे धागे त्यांना दिसत आहेत आणि एवढं जर CCTV footage त्यांच्याकडे असून ते म्हणत असतील की ड्रायव्हर दुसरा होता, याचा अर्थ कुठंतरी त्यांचा तपास भरकटलेला आहे आणि कुठंतरी हे लोक मॅनेज झालेले आहेत.
तुमचं नाव काय?
आत्माराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगर्स.
त्या दिवशी नेमकं त्यांचीच गोष्ट करा.
काय बघितलं ते सांगा.
आम्ही गेल्यानंतर तिथं चौघे ते अपघात झालेले ते पडलेले होते आणि ते दोन व्यक्ती होते, ते गाडीतून आम्ही बाहेर काढलं त्यांना.
दोन जण.
बाहेर काढून त्यांना बसवलं. आणखी त्यांना विचारलं की बुवा कोण, नाव सांगितलं त्यांना, एक अभिषेक कौलचा मुलगा आहे म्हणे आणि एक संजय पवारचा मुलगा आहे, असं त्यांना दोघांना सिद्ध सांगितलं नाव.
तरी पोलीस म्हणतात की चौथा ड्रायव्हर आहे, मग हा प्रकार काय?
तेच ना, हेच आम्हाला समजत नाही ना, कारण की हे दाबण्याचा प्रयत्न चालू आहे साहेब. मला तर स्पष्ट सांगतो की न्याय आम्हाला मिळालेला नाही आहे, त्याच्यात पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडलेलं आहे.
भूमिका काय राहणार मग तुमची आता पुढे?
आता आमची भूमिका बघू, आम्ही आता आंदोलनाची काहीतरी तयारी करतोच. नाही आंदोलन केलं तर मी एकटा उपोषणाला बसेल. माझी बहीण गेलेली आहे, माझे लहान लहान भाचे गेलेले आहे, मला तर न्याय पाहिजेलच, नाही तर मी एकटा कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसेल डायरेक्ट.
संपूर्ण बंजारा समाजामध्ये ह्या घटनेचा तीव्र एक प्रतिक्रिया आलेली आहे आणि समाज फक्त बंजारा समाजच नव्हे तर इतरही सर्व घटकांकडून जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आम्हाला सूचना आलेल्या आहेत की जर याच्यात न्याय मिळत नसेल तर समाजात तीव्र आंदोलनाची तयारी झालेली आहे आणि जर खरोखर या पद्धतीने होत असेल तर निश्चित बंजारा समाज पूर्ण, आमची बंजारा टायगर संघटना, जेवढेही संघटना असतील तेवढे सगळे रस्त्यावर उतरणार आहेत याच्या पुढे.
मागणी काय राहणार आहे
पण दोन भाग दिसत आहे तुमच्या गावामध्ये, एक भाग अभिनंदन करतो, एक भाग विरोधाभास करतो, म्हणजे नेमकं काय भूमिका आहे?
नाही, त्यांनी अभिनंदन केलेलं नाही आहे. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की तुमचं अभिनंदन यासाठी की तुम्ही फक्त यांना पकडलं, आरोपींना तुम्ही पकडलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पूर्ण पारित केलं म्हणून त्यांनी अभिनंदन केलं. त्यांना आम्ही बोललो आणि 3 लोकांनी ते पत्र दिलेलं आहे. माझ्याही लक्षात आल्यानंतर आम्ही बघितलं, ते 3 लोकांनी पत्र दिलं म्हणून ते काही सगळं झालेलं नाही आहे. 3 लोकांनीच ते दिलेलं आहे आणि त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. ग्रामपंचायतचं सरपंच आणि जे काही सदस्य असतील त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. इथं विक्टीम आपल्यासमोर आहेत, स्वतः मुलीचे जे फिर्यादी आहेत त्यांचं तेच म्हणणं आहे की आम्हाला अजून न्याय मिळालेला नाही आहे आणि न्यायासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आणि अभिनंदन यासाठी केलं की तुम्ही जे काही आतापर्यंत त्या लोकांना अटक केली ते त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. बाकी दुसरा विषय काहीच नाही आहे.
दादा, तुमचं नाव काय?
उदय चव्हाण.
उदय मुलीचे वडील आहेत त्यांचे.
मुलीचे वडील आहे.
मी फिर्यादी राजेश आलासिंग चव्हाण, मुलीचे भाऊ.
मुलीचे भाऊ.
नेमकं तुम्ही आता आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, नेमकं तुमची मागण्या काय राहणार आहे आता तुम्हाला?
मागण्या आम्हाला एकच आहे साहेब की आम्हाला फक्त न्याय पाहिजे आणि जो आरोपी आहे त्यांना कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
ते होत नाही का मग काय वाटतं?
होत नाही ना, कुठं दिसतच नाही ना की कारवाई होते ती. होत असली तर आम्ही कुठं हे केलं असतं एवढं मोठं.
कारवाई नाही झाली.
कारवाई झालीच नाही ना, याला थोडी कारवाई म्हणता आपण.
कशामुळे वाटतं तुम्हाला ते कारवाई?
अहो साहेब, छोटंसं जर कधी सिम्पलचा एखादी माणूस किंवा एखादी कोणीच अज्ञान माणूस एखादी छोटंसं गांजा चिलम किंवा पिण्यासाठी जर कधी बसस्टँडच्या आवारात किंवा कुठेतरी आढळला पोलिसांना, ते त्याच्यात मोठीची मोठी कारवाई लावतात. आणि हे मोठ्या बापांचे पोरं, मोठ्या लेकरांचे पोरं, हे सगळे काही गांजा सापडलेला असून त्यांच्यावरती कारवाई झालेली म्हणजे हा न्याय थोडी आहे, हा अन्याय नाही, हा अन्याय होतोय आमच्यावरती, न्याय नाही होतोय, हा गरिबांसाठी अन्याय आहे.
पोलिसांनी असं म्हटलंय की गांजा तुम्हाला माहित नाही, फिर्यादीलाच माहित नाही की गांजा काय.
नमुना गांजासारखा पदार्थ
पोलिसांना गांजा काय वस्तू हे समजत नाहीये आणि दारू काय हे पोलिसांना काही समजत नाही अजून.
हे पहा साहेब, कोणीतरी जागेवरती जर कधी जागेवरती जर कधी गांजा कोणाच्याजवळ सापडला तर पोलीसवाल्यांनी गरीब लोकांना सांगतो की गांजा जाया, आणि इथं जर कधी मोठ्या लोकांकडे कधी कधी सापडला तर आपण फॉरेन्सिकला चेक करायला पाठवू. ही इथं ही पहा, आम्हाला तर समजतं ना साहेब, प्रशासन कुठेतरी दबलेला आहे.
त्याच्यावर रिपोर्ट नाही येते मग त्याच्यावर काय म्हणणार तुम्ही आता?
14 म्हणजे आज घटनेला 10 म्हणजे 30 दिवस व्हायला आले आज साहेब हळूहळू. तर 30 दिवसापर्यंत जर कधी रिपोर्ट येत नाही तर याच्या मागे बी काहीतरी हातच आहे, ही स्पष्टपणे दिसत आहे. ब्लड सॅम्पल आपण कुठे घेतलो हे पारोळ्याला का आपलं सिव्हिल जळगावचं सिव्हिल हॉस्पिटल कुठे गेलं?
हां,
परिस्थिती धोकादायक होती असं म्हणलं
आणि जे आरोपी आहेत त्यांना मारलेलं होतं, त्यांना सगळं काही दुखापत होती, त्यांना ऑक्सिजन लावून त्यांना मुंबईला पाठवण्यात आलं का?
यांना कोणत्या हां
त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं गेलं का? त्यांना प्रायव्हेट गाडीमध्ये पाठवलं गेलं आहे? त्यांना कुठली ॲम्ब्युलन्स दिली, त्यांना कुठल्या ॲक्सिडेंट लागलेला आहे? एवढं सिरियस असल्यावरती तर त्यांना जीवाशी खेळायचं होतं तर आपल्या जळगावमध्ये ॲडमिट केलं असतं ना. हे गुमरा बनवलेला आहे आम्हाला, गुमरा.
काय करणार मग तुम्ही आता?
शेवटपर्यंत जर कारवाई नाहीच झाली तर काय इशारा असेल?
साहेब, आमचं तर पूर्ण समाज आमच्या तीव्र आंदोलनासाठी आम्ही एकत्र राहणार आहे.
आंदोलन होऊन पण जर कारवाई नाही झाली तर काय इशारा असेल?
तर मग शेवटी आम्ही समजून घेऊ की आम्हाला न्याय मिळालेला नाही, अन्याय आम्ही लोकशाही नाही, आम्ही एक हुकुमशाही नाही लोकशाहीसारखं जगतोय. मग.
उपोषण करण्याचा.